लेट आलो पण थेट जाऊ. मी तुम्हाला इथून सांगतो, रेल्वे अकोल्यातूनच नेणार.
विकास क्रांती सेनेचे संस्थापक आणि नाशिक पुणा सेमी हायस्पीड रेल्वेची खरी ठिणगी ज्यांनी दोन हजार बावीस साली अगदी सुरुवातीला ज्याचा सगळा महारेलच्या पोर्टलवरचा सगळा बारीक सारीक अभ्यास करून ज्यांनी या रेल्वे आंदोलनाची ठिणगी टाकली ते या विकास क्रांती सेनेचे संस्थापक आणि या ठिकाणी उपस्थित झालेले इंजिनियर संतोष फाफाळे आणि पत्रकार सतीश भाऊ या दोघांनाही मी विनंती करणार आहे, विनयजी ते मी त्यांचा परिचय करून देतो. संतोष भाऊ आपण उभं राहा आणि सतीश भाऊंना पण विनंती करतो. सतीश भाऊ एका यूट्यूब चॅनलचे संपादक आहेत आणि संतोष भाऊ डॉक्टर साहेब इंजिनियर आहेत, परंतु नोकरी करत असताना सुद्धाही रेल्वेचा प्रश्न हा अकोले तालुक्यासाठी किती गरजेचा आहे आणि तो विशेषतः देवठाण आणि बोटा हाच झाला पाहिजे, ही जी काही टोकाची मागणी आहे ती पहिल्यापासून ज्या दिवशी हा पहिला रेल्वे सर्वे बदलवला गेला महाविकास आघाडी सरकारच्या काळात, तेव्हा या तरुणांनी पठारबाग असेल, संगमनेर बाग असेल, अकोले तालुक्यामध्ये आमचे त्यावेळचे सगळे सहकारी यांना बरोबर घेऊन याची ज्योत पेटत ठेवली आणि आता बारा जानेवारीला समृद्धी महामार्ग आपला नाशिक पुणा जो काही महामार्ग आहे तो अडवण्याची घोषणा बोटा या ठिकाणी त्यांनी केलेली आहेत. त्यासाठी प्रचंड टाळ्या वाजवून आपण त्यांच्या या आग्रही कृतीला या ठिकाणी पाठिंबा देऊया आणि आता मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं अभ्यासपूर्ण जे मनोगत आहे ते या ठिकाणी व्यक्त करावं. कुठं कार्यरत ते सांगा.
धन्यवाद महेश भाऊ. आज या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे आदर्श कॉम्रेड कारभारीदादा उगले, तसेच सन्माननीय व्यासपीठ आणि देवठाण तसेच अकोले सिन्नर या भागातून आलेल्या सर्व बंधू भगिनींचं मी प्रथम स्वागत करतो. मित्रांनो, रेल्वे किती महत्त्वाची काय आहे, दोन हजार सव्वीसमध्ये आपण आहोत, आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपल्याकडे अँड्रॉइड फोन आहे, त्या गोष्टीत मी जाणार नाही. दहा वर्ष पाठपुरावा झाला रेल्वेचा, दहा वर्ष सर्वे झाले, सात ते आठ वर्ष महारेल या कंपनीने हा प्रकल्प इकडून तिकडून आता फार तिकडं, म्हणजे अशा पद्धतीचा अठ्ठावीस वर्ष आपल्या जनतेला नाशिक पासून तर पुण्यापर्यंत झुलवत ठेवले. अठ्ठावीस वर्ष म्हणजे एक पिढी संपली. तरी पण आपण जर जागे होणार नसल तर आपल्यासारखं दुर्दैव कुणाचंच नाही मी म्हणतो.
यासाठी फक्त जबाबदार बेजबाबदार आजी माजी राजकीय प्रतिनिधी, असंवेदनशील आजी माजी राजकीय प्रतिनिधी आणि आपण सगळी झोपलेली जनता. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं जे असेल, आजपर्यंत मी संदीप भाऊ दातखिळे असतील यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. लोकल मीडिया असेल यांनी हा प्रश्न अतिशय चांगल्या पद्धतीने लावून धरलाय. महेश भाऊ, आपल्यावर लोक हसत होती. पत्रकार सतीश फापाळे त्यावेळी कुठल्या चॅनल होता तो जी चोवीसचा, कुणीही आम्हाला त्यावेळेस हे आम्ही दोन महिने हिंडत होतो, कुठं कुठं कुणा कुणाच्या दारात गेलो आपण, हा. पण त्यावेळेस त्यावेळेस पाच वर्षापूर्वी जर हे पेटलं असतं, हे सगळं रान उठलं असतं, तर आज ही परिस्थिती आपल्यावर आलो नसते. आजपर्यंत आपण पुण्याला पुण्या पुण्याला किंवा नाशिकला आजपर्यंत आपण रेल्वेने गेलो असतो. त्यामुळे मी इथील देवठाण गावातील सर्व ग्रामस्थांना विनंती करतो, देवठाण पंचक्रोशीतील तसे अकोल्यातील सर्व यांना विनंती करतो की आता जागे व्हा. रेल्वे रेल्वे फक्त रेल्वे येणार नाही आणि फक्त रेल्वेने आपण प्रवास करणार नाही, तर आपला अकोला तालुका स्वित्झर्लंड सारखा तालुका होईल जर ही रेल्वे इथून गेली तर, हे ध्यानात ठेवा तुम्ही. आपला अकोला तालुका आज जिल्ह्याच्या सुद्धा नकाशावर नाही, देशाच्या नकाशावर येईल, हे लक्षात ठेवा तुम्ही. हे वे दावे हे सगळे बाजूला ठेवा, पक्ष भिक्ष हे सगळे बाजूला ठेवा. मी पंधरा दिवसापूर्वी आपले जालिंदर भाऊ वाकचौरे आपल्या बरोबर मी दोन तीन वेळा बोललो. हे विषय किती महत्वाचे आहेत जालिंदर भाऊ, ही गोष्ट आपल्याला फडणवीस साहेबांना चांगल्या पद्धतीने सांगावा लागेल भाऊ. मी आज टेक्निकली काही गोष्टी सांगणार आहे, बाकीच्या काही गोष्टी सांगणार नाही. पुन्हा नाशिक रेल्वे प्रकल्प हा वेगळा आहे आणि आता जो प्रकल्प ते आपल्याला दाखवतात, आपलं नाव आणि दुसऱ्याचं गाव, शिर्डीसाठी फक्त पुन्हा नाशिक रेल्वेचा बळी दिलाय. मी तुम्हाला हे आज ठामपणे सांगतो या मीडिया पुढं मीडिया पुढं. मित्रांनो, अहिल्यानगर दौंड पुणे हा रेल्वे मार्ग आहे, ऑलरेडी आहे, चालू आहे रेल्वे मार्ग. मग त्यालाच समांतर अहिल्यानगर पुणे अजून एक रेल्वे मार्ग त्यांना करायचा आहे. कशासाठी करायचा आहे? किती न्यायसंगत आहे हे? हे किती व्यावसायिक दृष्ट्या न्यायसंगत आहे, सामाजिक दृष्ट्या हे किती न्यायसंगत आहे, ते ते करू शकत नाही. तसंच त्यांना इथं शिर्डीपासून नाशिकपर्यंत दुसरा अजून एक मार्ग त्यांना करायचा आहे. म्हणजे त्यांना शिर्डीची जी रेल कनेक्टिव्हिटी आहे आता ती नाही आहे पुणा आणि नाशिकसाठी, म्हणून ती कनेक्टिव्हिटी करण्यासाठी हे दोन मार्ग त्यांना करायचे आहे, एक अहिल्यानगर पुणे आणि शिर्डी आणि पुणे. परंतु दुर्दैव असं आहे का त्याच मार्गांना समांतर मार्ग ऑलरेडी आहेत. दीडशे किलोमीटरचा अहिल्यानगर ते पुणे हा मार्ग आहे दौंड मार्गे, मग त्याला समांतर अजून एकशे पंचवीस किलोमीटरचा रेल्वे मार्ग कशासाठी करतात ते?
त्याच्यानंतर इकडं शिर्डीकडे आलं तर मनमाड पासून नाशिक पर्यंत रेल्वे आहे. मग त्याला समांतर अजून शिर्डी ते नाशिक कशाला रेल्वे मार्ग करायचा? मग आता हे होणार कसं? तर मग त्याच्या त्याच्यासाठी बळी आपला पुणा नाशिक रेल्वेचा दिलाय. हे जालिंदर भाऊ खरं आहे, यांना पुणे नाशिक रेल्वे ते प्रकल्प वेगळे आहेत आणि पुणा नाशिक प्रकल्प हा वेगळा आहे. तुम्हाला सांगतो, अहिल्यानगर ते पुणा हा नवीन प्रकल्प ते करतात, त्याचा काही संबंध नाही. अहिल्यानगर ते पुणतांबा हा जो प्र हा जो आहे हा ऑलरेडी रेल्वे मार्ग आहे, त्याचा काही संबंध नाही. पुणतांबा ते शिर्डी ऑलरेडी अडीचशे कोटीचा प्रोजेक्ट हा चालू आहे, पहिल्यापासून चालू आहे, त्याचा आणि ह्या पुणा नाशिकचा काही संबंध नाहीये. हे सायमेंटेनियसली हे प्रोजेक्ट चालू होते, त्याच्यानंतर त्यांना आता शिर्डीपासून नाशिकला जोडायचंय. मग याच्यासाठी तुम्ही पुणा नाशिकचा बळी देणार? फडणवीस साहेब, मला फक्त दोन तीन प्रश्नाची तुम्ही उत्तर द्या. ठीक आहे, तुम्ही बोलताना आता पुण्यावरून असं फिरून जा आणि नाशिकला जा, ठीक आहे, पुण्याची नाशिकचं माणसं जातील. आंबेगाव असल, जुन्नर असल, पारनेर असल, अकोले असल, संगमनेर असल, सिन्नर असल, ह्या तालुक्यातील लोकांनी ह्या रेल्वेत कुठल्या स्टेशनवर बसायचं मला एवढं फक्त सांगा तुम्ही. कुठं जायचं? आम्ही नगरला जायचं बसायला, आम्ही शिर्डीला जायचं बसायला, पुणतांब्याला आम्ही बसायला जायचं. किती मोठं दुर्दैव आहे आणि आपले राजकीय प्रतिनिधी एक शब्द सुद्धा बोलत नाही. रान उठवलं पाहिजे, जे विरोधात आहेत त्यांनी रान उठवलं पाहिजे आणि जे सत्तेत आहेत त्यांनी सुद्धा यासाठी भांडलं पाहिजे. पण मित्रांनो, दुर्दैव ते होताना दिसत नाही. मित्रांनो, हा रेल्वे प्रोजेक्ट मित्रांनो दोन हजार अकरा साली सर्वे चालू झाले. दोन हजार अकरा ते दोन हजार अठरा हा railway central railway central railway करत होती, सेंट्रल रेल्वे मध्य रेल्वे करत होती दोन हजार अठरा पर्यंत. दोन हजार अठरा पर्यंत तिन्ही सर्वे सेंट्रल रेल्वेने केले होते. आणि हे सर्वे केल्यानंतर मधीच राज्य सरकारने आणि केंद्र केंद्र सरकारने एक कंपनी स्थापन केली महारेल नावाची. ह्या कंपनीचं उद्दिष्ट असं होतं की महाराष्ट्र राज्यातील जे रेल्वे प्रकल्प आहेत त्यांना चालना द्यायची होती. म्हणजे त्यांना बाकीचं काय करायचं नव्हतं, एक्झिक्यूट करायचे होते प्रोजेक्ट आणि चालना द्यायची होती. परंतु त्यांनी चालना द्यायच्या ऐवजी त्या सर्व पुणा नाशिक रेल्वेचा खेळ खंडोबा करून टाकला. हे खरं कारण आहे.
महेश भाऊंना माहिती असेल, पहिल्या दोन हजार एकवीस साली जे आंदोलन झालं, पहिली मागणी त्या आंदोलनात हीच केली होती मी. आपले आमदार साहेब सुद्धा त्या आंदोलनात आले होते, आम्हाला बोलले होते दुसऱ्या दिवशी पहाटे मी अजितदादांची गाठ घेणार आहे आणि आग्रहाची मागणी करणार आहे. लोखंडे साहेबांना पण भेटलो होतो त्यावेळेस. त्यावेळेस आपण आढळराव साहेबांक पण गेलो होतो. आढळराव साहेबांना ज्यावेळी फायनल लोकेशन सर्वे नकाशा दाखवला त्यावेळेस ते बोलले, मी सर्व त्या जे मंड महारेलचे अधिकारी त्यांना बोलवतो, बरोबर आहे, ते सगळ्यांना बोलवतो, परंतु कुणीही बोलवलं नाही. मित्रांनो मित्रांनो त्या ज्या ज्या वेळेस हे महारेल कंपनी स्थापन झाली आणि तिच्याकडे हा प्रोजेक्ट सेंट्रल रेल्वेने हँडओव्हर केला आणि हँडओव्हर केल्यानंतर त्या कंपनी दुर्दैवाने राजकीय हस्तक्षेपामुळे तीन चार वेळा तिच्या त्या कंपनीने मार्ग बदलले आणि हा मार्ग पूर्णपणे रखडला. आर टी आय केलेत, ईमेल्स केलेत, पत्र पाठवलेत, परंतु कुठलीही त्या कंपनीनं आजपर्यंत उत्तर दिलेलं नाही. जी जमीन अधिग्रहण केलंय संगमनेरमधून, ते या कंपनीनं बेकायदेशीर अधिग्रहण केलंय. त्यामुळे ह्या महारेलचे जे कंपनीचे जे अधिकारी असेल त्यांच्या कडक कारवाई झाली पाहिजे, पहिली पहिले अशी आपण सर्वांनी मागणी केली पाहिजे. त्याच्यानंतर ज्यांनी भूसंपादनाचे आदेश दिले त्यांच्यावर सुद्धा कडक कारवाई झाली पाहिजे, असं आपली ही मागणी राहिली पाहिजे. मित्रांनो, अशा पद्धतीने जर आपण पुढे गेलो तर नक्कीच ही ते रेल्वे आपल्या अकोले तालुक्यातून जाईल. त्यामुळं बोटा येथे महेश भाऊ, प्रदीपजी, बोटा येथे आम्ही ठरवलंय, पाच वर्ष झाले, त्यासाठी विकास क्रांती सेनेने पायी चाललो. महेश भाऊ आपण आले होते आंदोलनात, आपण महेश भाऊ पण त्यावेळेस आले होते, वाकचौरे साहेब पण आले होते, आपले आता आताचे खासदार त्यावेळी माजी खासदार होते ते. व्हाईट बोर्डवर त्यांना मी पूर्ण नकाशा काढून दाखवला होता महेश भाऊ, आपले राज्यमार्ग असतील आणि आपले रेल्वेचे जे दाखवला होता त्यावेळेस त्यांनी मला बोलले होते, पत्र पाठवले, पण आता माहीत नाही पुढं काय झालं कसं झालं. हे अपयश आपल्या आजी माजी राजकीय प्रतिनिधींचं आहे, हे अपयश आपण आतापर्यंत झोपेत राहिलो त्याचं आहे. आणि हे अपयश मी आज सांगतो, आज पण प्रमुख मीडिया, मेन स्ट्रीम मीडिया बोलतोय मी, आज पण बोलत नाही. त्यांना सगळं माहिती आहे मेन स्ट्रीम मीडियाला, त्यांना हे जे जे मोठे मोठे प्रोजेक्ट आहे ना सगळे त्यांच्याकडे प्रेस रिलीज त्यांच्याकडे असतात, पण ते बोलत नाही. आज मी संदीप भाऊ तुमचा आभार अभिनंदन करतो, तुम्ही याचा अभ्यास केला, आणि आज जी जनजागृती होतीये ही अतिशय चांगल्या पद्धतीने ही पाच वर्षापूर्वी व्हायला लागत होती, परंतु जाऊ द्या, लेट आलो पण थेट जाऊ. मी तुम्हाला इथून सांगतो, रेल्वे अकोल्यातूनच नेणार. फक्त महा तुम्ही जे म्हणशाल महेश भाऊ, महारेलच्या पुढं आंदोलन करून आता उपयोग होणार नाही. माझी कृपया विनंती आहे, कारण महारेल महारेलकडून हा प्रोजेक्ट काढून घेतलाय. आता सेंट्रल रेल्वेने हा प्रोजेक्ट महारेल का काढून घेतलाय, त्यामुळं महारेलकडे आंदोलन करून उपयोग होणार नाही, ही माझी विनंती आहे. ह्या बाजूने आपली वेस्टर्न रेल्वे, आपली ही सेंट्रल रेल्वे आणि ह्या बाजूने आपली ईस्टर्न रेल्वे, ते हे तिन्ही तिन्ही जे रेल्वेंचं जाळं आहे हे शहापूर, अकोले आणि शिर्डी ही जर झाली तर ही तिन्ही जाळे जोडले जाणार आहे. वेस्टर्न रेल्वे, सेंट्रल रेल्वे आणि ईस्टर्न रेल्वे. अतिशय महत्त्वाची मागणी नवले साहेब आपण या कृती समिती करत आहोत, ही पण मागणी अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे या दोन मागणीसाठी आपण जे म्हणाल ती मी मदत आपल्या विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून करायला तयार आहे. तुम्ही जसं जे आंदोलन करायला सांगा तिथं मी आम्ही यायला तयार आहे. फक्त माझी एक विनंती आहे, बारा तारखेला बोटा या ठिकाणी आपल्याला रास्ता बोटा रास्ता रोको करायचा आहे आणि तिथं हे सगळे प्रश्न त्या अधिकारी असन, कलेक्टर असन, आब्यात शासकीय जे कमांडर आहे, आपले प्रशासकीय जे कमांडर आहे, यांना हे सगळे प्रश्न विचारायचे. आजपर्यंत कोणी उत्तर दिलं नाही. आठ तारखेला निवेदन दिलंय महेश भाऊ, आज एक महिना होऊन गेला. तहसीलदारांना फोन करतोय, तहसीलदार अजून उत्तर देत नाही. आता यांनी उत्तर त्यांच्याकडे उत्तरच नाहीये. फायनल लोकेशन सर्वेची पिंक बुकमध्ये नोंद केलेले नकाशेच नाहीये त्यांच्याकडे, जे मार्ग अधिग्रहण केले, त्यामुळे कसे देतील उत्तर? ही चूक झालेली आहे. त्यामुळं बारा तारखेला सर्वांनी आपण देवठाण असेल, अकोले परिसरातील सर्व गा-, गावांनी यावे आणि आमचा जो आपला जो आपला आपला आमचा नाही आपला जो लढा आहे सर्वांनी मिळून एकत्रित यशस्वी करू ही विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.